रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिंदे यांना नक्कीच तिथं
फडणवीस देखील म्हणतात की फरक काय पडतो एक दुसऱ्यांना भेटणार.
उद्या तुम्ही दाऊदला भेटा, छोटा शकीलला भेटा, त्याच्यावरती मी कोणावरती व्यक्तिगत आरोप करत नाही, पण राजकारणात किमान नैतिकतेचं पालन तरी व्हावं. किमान सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी एक बीडमध्ये आंदोलन चालू केलं. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही. हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षाने आणले. बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं की धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही. धस यांनी जेव्हा पहिली बोंब मारली तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे होतं, पण धसला बोंबाबोंब करू दिली. बीडमध्ये एक वातावरण निर्मिती केली. धस यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये एक आंदोलन उभं केलं, त्याला मी जन आंदोलन म्हणतो. संतोष देशमुख यांचा मुलगा, मुलगी, भाऊ यांना घेऊन त्यांनी बीडमध्ये स्वतःचं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अश्रूंचा बाजार केला. वाल्मिकी कराड असेल किंवा वाल्मिकी कराडचा बॉस धनंजय मुंडे असेल, या संदर्भात महाराष्ट्राच्या जनतेला माहिती कोणी दिली? आम्हाला माहीत नव्हतं हे बीडमध्ये काय चाललंय आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे, हे सुरेश धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची एक भूमिका होती आणि ती अत्यंत परखड भूमिका होती. त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे. हे मी म्हणत नाही, सुरेश धस म्हणतात. आणि मग त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता, 4 तास बसता, जेवण करता, लोकांच्या मनात संशय निर्माण होणार. आणि फडणवीस असं म्हणतात, भेटलं तर काय झालं, काहीच हरकत नाही भेटायला, पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता.
आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये? याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांनी कोणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे. तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा? कोणाला वाचवताय? माझं तर स्पष्ट मत आहे, मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुख काच्या खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का? लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी हे पाहावं लागेल. मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही? कारण का दलित होता तो? सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला, पोलीस लॉकअपमध्ये मारला गेला, त्याच्यावरती कुणी आंदोलन केलं नाही, करायला लावलं नाही भाजपनं. पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला. हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे. अशा प्रकारचं राजकारण सर्वत्र भारतीय जनता पक्ष करतं. बलात्काराचं राजकारण, खुनाचं राजकारण, व्यभिचाराचं राजकारण, भ्रष्टाचाराचं राजकारण सर्वत्र. मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटली गेलेली आहे त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत. जनतेचा पैसा, सगळे बिल्डर मेहता, जैन आणि एक कदम भाजपचा. आता कुठे गेले मुलुंडचे पोपटलाल? आता कुठे गेले? एवढी मोठी बँक लुटली गेली शेकडो कोटींना. आता हा मुलुंडचा पोपटलाल कुठे लपलाय, कुठल्या बिळात लपलाय? आता का बोलत नाही तो? का भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाही? गरिबांचा पैसा नाही तो, सामान्यांचा पैसा नाही, टॅक्सीवाल्यांचा पैसा आहे. जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली बँक आहे. आता तुमच्याकडे कागदपत्र पुरावे, आता ते ईडीकडे का जात नाहीत? आता ईडीला का सांगत नाहीत?
आता काय पत्रकार परिषदा घेत नाहीत? आता का बुच बसला तोंडाला त्यांच्या? का भाजपचे आमदार त्याच्यामध्ये अडकले आहेत? भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं. बोला ना, देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं पाहिजे याच्यावर. काय गुन्हे दाखल करताय तुम्ही? कोणाला गुन्हे दाखल करताय? सगळ्या बिल्डर ज्यांना पैसे मिळाले ते सगळे भाजपशी संबंधित आहेत आणि RSS संघाशी संबंधित आहेत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या देशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांना एक न्याय आणि सत्ताधाऱ्यांना दुसरा न्याय, कोणता समान नागरिक कायदा आणताय तुम्ही? काल पुन्हा एकदा अमृतसरला विमान उतरलं लष्कराचं अमेरिकेच्या. उतरू कसं देताय? अफगाणिस्तान नंतर अमेरिकेचं लष्करी विमान उतरणारा भारत हा दुसरा देश. अफगाणिस्तानला उतरतात लष्करी विमान अमेरिका, त्यानंतर भारतात. पुन्हा एकदा बेड्या घातल्या, शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या. काय करतोय भारतीय जनता पक्ष? का त्यांना देशाचा अपमान वाटत नाही? आमच्या शीख बांधवांच्या पगड्या उतरवल्या गेल्या आणि तुम्ही तिथे दिल्लीतल्या 84
सध्या गळती लागलेली आहे. पक्षात काही सिरियस विचार सुरू आहे की काही प्लान ऑफ ऍक्शन चेंज करावी किंवा काही कार्यपद्धतीत बदल करावा?
म्हणजे काय असतं, प्लान ऑफ ऍक्शन चेंज करावी असं आहे की गेले गेले 50-55 वर्ष हा पक्ष एका दिशेने चाललेला आहे.
म्हणजे साहेब, यामध्ये काय आहे की
पक्षामध्ये वारंवार बदल होत गेले, पक्षाच्या नेतृत्वात नेते बदलले गेले, नवीन नवीन माणसं आली. अनेकदा आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाला काही लोक सोडून जात आहेत. हे पदाधिकारी आहेत, एक लक्षात घ्या, हे पदाधिकारी काही ठिकाणी मोहापायी सोडून जात आहेत. नगरसेवक असतील, माजी आमदार आहेत, विद्यमान आमदार खासदारांविषयी तुम्ही अफवा उडवताय, पण ज्यांना जायचं होते ते गेले. भास्कर जाधव हे पक्षाचे नेते आहेत, आमचे सहकारी आहेत. राजकारणातला त्यांचा अनुभव हा मोठा आहे आणि त्यांच्यावरती पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे पूर्व विदर्भाची जबाबदारी आहे, त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि ते ते काम आवडीनं करतायत. आता वारंवार आम्ही नेते मंडळ भेटत असतो आणि उद्धव साहेबांशी म्हणजे पक्षप्रमुखांशी चर्चा करतो. पुढल्या 2 दिवसामध्ये परत आम्ही भेटणार आहोत सगळे आणि नव्यानं काही जबाबदाऱ्या कोणाला अधिक घेता येईल का याविषयी आम्ही चर्चा करू. भास्करराव जाधव जे आहेत हे कोकणातले सध्या शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत, हे मान्य केलं पाहिजे.
कोकण आमचा बालेकिल्ला होता, यावेळेला आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, आणि आम्हाला त्यातून आता उभं राहावं लागेल. पैशाची प्रचंड ताकद आणि दहशत. दहशत कसली? रस्त्यावरती येऊन लढण्याची हिंमत नाही, पोलिसांची ताकद, पोलीस, आणि त्या माध्यमातून आमचे लोक एसीबीच्या चौकशी. आता वैभव नाईक राजन साळवींच्या विरुद्ध लावली एसीबीची चौकशी, त्याला ते सामोरे गेले. पण असं अचानक काय झालं? ते भाजपात जाणार होते, भाजपात जाणार होते अशा बातम्या आणि अचानक ते शिंदे गटात गेले. काय स्वाभिमान! आ बाळासाहेबांचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक तुम्ही, असं तुम्ही म्हणता, आम्ही नाही म्हणत. वैभव नाईकांच्या मागे लावल्या ससेमिरा हा सगळा आमच्या मागे चालूच आहे, अनेकांच्या मागे चालू आहे. पण आम्ही खचणारे लोक नाही आहोत ना. जय पराजय होत असतात. आम्ही शिवसेनेने सगळ्यात जास्त पराभव स्वीकारलेले आहेत, पण संघटना कायम आहे. तुम्हाला जसं वाटतंय की हा गेला, तो गेला, तो गेला, जाऊ द्या, त्यांची इच्छा आहे. आम्ही प्रयत्न केले त्यांना थांबवण्याचे. सत्ता आहे, पैसा आहे आणि मोह आहे, त्याच्यावरती कोणाला विजय मिळवता येत नाही. देवांनाही मिळवता आला नाही. इथं माणसं आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, अलीकडे पक्षांच्या बैठकीत जे म्हटलं जातं, ज्यांना जायचंय त्यांनी खुशाल जावं, या धोरणात बदल झाला पाहिजे.
असं कोणी म्हणत नाही. असं कोणीही म्हटलेलं नाही. या तुमच्यापर्यंत आलेल्या बातम्या चुकीच्या आहेत. ज्याला जायचंय त्याने खुशाल जावं असं कोणी म्हणणार नाही आणि कोणी म्हणत नाही. किंबहुना आमच्या कानावर जेव्हा अशा काही गोष्टी येतात तेव्हा आम्ही त्या संबंधित आमच्या सहकाऱ्यांशी, मग जिल्हा स्तरावरती असेल, तालुका स्तरावर असेल, आम्ही चर्चा करतो, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो. पण प्रत्येकाच्या काही ना काही ते अडचणी आहेत. कोणावरती केसेस टाकल्या जातात, जुन्या केसेस उकरून काढल्या जातात, पोलीस स्टेशनला फेऱ्या मारायला लावतात, बँकांची प्रकरणं बाहेर काढतात, इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवतात. अर्थात या सगळ्यांना आम्ही यापूर्वी सामोरं गेलेलो आहोत आणि लढलो आहोत. पण आता काही लोकांची मनं फार कमजोर झालेली आहेत, कमकुवत झालेली आहेत, त्यांना लढण्याची इच्छाशक्ती त्यांची संपलेली आहे. आता त्यांना लढण्याची इच्छाशक्ती नाही, ते जात आहेत. असे मुरदाड लोक आसपास ठेवण्यापेक्षा मग आता आम्ही काय करू शकतो?
नाही, पण राऊतसाहेब, तुमचे जे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, शिवसेना शिंदे गटातले नेते असं म्हणतात की 15 महिन्यात संपूर्ण पक्ष रिकामी होणार आहे, फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच पक्षात राहणार.
आणि संजय राऊत, अरविंद सावंत, अनिल देसाई, भास्कर जाधव, राजन विचारे, काय पक्ष मजबूत आहे. निवडणुकांमध्ये हारजीत होत असते. भारतीय जनता पक्ष सुद्धा 2 खासदारावरती आला होता आणि एक दिवस हा एकनाथ शिंदेचा पक्ष आहे ना, हा त्यांचा एकही आमदार निवडून येणार नाही असं वातावरण निर्माण होईल. आज आलंय, अमित शहाची कृपा आहे, ईव्हीएमची कृपा आहे, पैशांची बरसात आहे. पण एक निवडणूक जी आम्ही आमच्या हातून गेलेली आहे याचा अर्थ 2029चं चित्र हेच नसणार. 2029ला चित्र पूर्णपणे बदललेलं असेल. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे एकत्र राहणार नाही आहेत भविष्यात. काम झालेलं आहे शिंद्यांचं, लक्षात घ्या. शिंद्यांचं काम झालंय, त्याच्यामुळे त्यांचं काम तमाम होणार आहे. आता सगळ्यांना दिसत आहे, हे त्यांनाही माहिती आहे आणि त्यांच्या लोकांनाही माहिती आहे. त्यांचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातला एक मोठा गट हा कोकणमधल्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भाजप बरोबर जाईल. हे तुम्ही इथे लिहून घ्या स्टॅम्प पेपरवरती, मी तुम्हाला सही करून देतो.
तेच एकनाथ शिंदे म्हणतात की तुमची जे बैठक सुरू आहे ते डॅमेज कंट्रोल आहे आणि बाळासाहेबांचं डॅमेज करण्याचं काम त्यांनी केले. 2-4 माणसं सोडली तर कोण खुश आहे का?
बा डॅमेज म्हणजे सगळ्यात जास्त शिवसेने बाळासाहेबांना डॅमेज एकनाथ शिंदेने केलंय ना. कसले डॅमेज कंट्रोल? एकनाथ शिंदे ह्या माणसाने बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट, या राज्याचं आणि भारताचं दैवत, हा त्याला त्या दैवताला डॅमेज करण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्या लोकांनी केलं. नाही तर का हिंमत होती दिल्लीवाल्यांची महाराष्ट्रातून दादागिरी करण्याची, महाराष्ट्र लुटण्याची? ह्या लोकांनी केलं हे सगळं, पाप केलं ह्या लोकांनी. आणि हे लोक जाऊन तिथे देवापुढे नाक घासतात. कुठली ती देवी कामाख्या, हा प्रयागराज, देवतांना बुडवणार. चला, धन्यवाद.
त्याबरोबर आपले संजय देशमुख यांनी एक आरोप केला आहे.
काय?
काय?